नमस्कार मंडळी, star प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की जानकी विचार करत बसलेली असते, तर ऋषिकेश तिला उठवतो आणि त्याचा गाल तिच्या गालाला लावतो. तर जानकी म्हणते की काय करताय? तर ऋषिकेश म्हणतो की माझ्या खोट्या लग्नाची हळद मी माझ्या खऱ्या बायकोला लावतोय. तर तिथे जानकीला मास्कमॅन दिसतो. तर जानकी म्हणते की ऋषिकेश, ते बघा. तर ऋषिकेश त्या मास्कमॅनचा पाठलाग करतो. तर सुमित्रा म्हणते की ऋषिकेश, काय झालं? आणि जानकीला म्हणते की हळद लावल्यावर असं बाहेर पडणं अशुभ असतं. तर ऋषिकेश त्याचा पाठलाग करत असताना समोरून गाडी येते आणि ऋषिकेशचा अपघात होतो आणि तो खाली पडतो. तर जानकी ही मोठ्याने ऋषिकेश म्हणून ओरडते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेश जागीच ठार झाला आहे का नाही हे पाहणं अतिशय रंजकदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.